पुणे महानगरपालिकेची प्रभाग रचना जाहीर झाली भाजपने पुन्हा एकदा रडीचा डाव खेळण्याच्या समोर आला आहे शहरी भागात लहान प्रभाग तर उपनगरात मोठे प्रभाग केले महापालिका प्रभागाची मोडतोड केली आहे या माध्यमातून भाजपचे विदारक चित्र समोर आले आहे याबाबत आम्ही हजारोच्या संख्येने निवडणूक आयोगाकडे चॅलेंज करणार पुणे शहरातील समस्या पुणे शहराची बदनामीचे शहर म्हणून झालेली ओळख यातून पुणेकर भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही भाजप खासदार आमदारांनी पुण्याचा खेळ खंडोबा केला आहे तथाकथित पुण्याचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस यांनी पुण्याचे वाटवडे केला आहे प्रभाग कसे झाले तर पुणेकर भाजपला धडा शिकवतील असे मत प्रशांत जगताप यांनी नोंदवलं आहे पुणे महानगरपालिकेची प्रभाग रचना काल जाहीर झाली त्या प्रभाग रचनेचा एकूण अभ्यास केल्यानंतर भाजपने पुण्यात एकदा रडीचा डाव खेळण्याचा प्रयत्न केला हे या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे आपली एकूणच राज्यातली आणि केंद्रातल्या सत्तेचा पूर्णपणे गैरवापर करण्याचा प्रयत्न याच्यामधून दिसून आलेला आहे सिटीमध्ये प्रभाग जिथं सातत्याने मागची वीस पंचवीस वर्ष जिथं भाजपचे नगरसेवक निवडून येतात तिथं सत्तर हजारच्या आसपास प्रभाग ठेव सत्तर हजारच्या आसपासची लोकसंख्या ठेवणे तर शहराचे ज्या बाकीच्या आउटस्कटचे किंवा उपनगरातले जे प्रभाग आहेत ते ब्याण्णव पंच्याण्णव हजारच्या लोकसंख्येच्या आसपास जाऊन पोहोचवणे हा एक प्रकारे रडीचा आहे ज्यांची केंद्रामध्ये राज्यामध्ये अकरा बारा वर्ष निर्विवाद सत्ता आहे ज्यांच्याकडं तथाकथित विश्वगुरूचा चेहरा आहे त्यांना अशा प्रकारे कशा एका महानगरपालिकेच्या प्रमाणाची मोडतोड करून निवडणुकीच्यासाठीची तयारी करावी लागेल याच्यातलं एक विदारक चित्र या ठिकाणी समोर आलेलं आहे खूप सारी गावं ज्याची गावठानं तोडलेली आहेत खूप सारे प्रभाग हे वाकडे गेलेले तीन तीन गावांच्या सीमारेषा त्याच्यामध्ये आलेल्या आहेत अशा सगळ्या गोष्टीचा एकूणच अभ्यास करून समोर बसून हजारोच्या संख्येने आम्ही या सगळ्या गोष्टीला मान्य निवडणूक आयोगाकडे चॅलेंज करणार आहोत मान्य उच्च न्यायालय मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या ती वस्तुस्थिती सादर करणार होतं आमचा पुणेकरांवर प्रचंड विश्वास आहे प्रभाग कसे जरी झाले तरी पुणेकरांच्या मनात त्याची खतखत आहे पुणेकरांना एका भागात दुसऱ्या भागात जायला लागणारा ला, एक एक तासाचा अवधी पाणी टंचाई पुणे शहर ट्रॅफिकच्या बाबतीत जगभरात झालेलं एकूणच बदनामीचं शहर अशा प्रकारे भाजपच्या नगरसेवक आमदार खासदारांनी जो पुणे शहराचा खेळ केलेला आहे आता कधीच पुण्याचे शिल्पकार देवेंद्र फडस्तांनी जे पुण्याचं वाटोळ केलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी पुणेकर बाबा कसे तरी झाले तरी भाजपला धडा शिकवतो यावं माझ्या मनात शंका नाही व तरीसुद्धा जे चुकलं आहे ते मान्य सर्वोच्च न्यायालयात निवडणूक समोर मांडून पुणेकरांना ही वस्तुस्थिती दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे